तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चिंचवड येथील रामकृष्ण मोरे नाट्यगृहात एक विशेष आणि प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. पोलीस वेल्फेअर असोसिएशन यांच्या वतीने पोलीस दल आणि सैन्य दलातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या वीर सेनानींना शौर्य पुरस्कार तसेच वीरमाता आणि वीरपत्नींना सद्भावना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे अध्यक्ष श्री गजानन भाऊ चिंचवडे यांच्या प्रस्तावनेने झाली. यावेळी अमर जवानांना पुष्पांजली अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या गौरव सोहळ्याला मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री आप्पा बारणे, पॅरा ऑलिम्पिक पद्मविभूषण पुरस्कार विजेते मुरलीकांत पेटकर, कॅप्टन अरुण कुमार शर्मा, शौर्यचक्र विजेते संतोष राळे, कारगिल युद्धातील वीर योद्धा रामदास मदने तसेच भारतीय माजी सैनिक संघाचे पुणे जिल्हा अध्यक्ष यशवंत महाडिक, मानद सचिव दत्तात्रय कुलकर्णी, पोलीस अधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात देशसेवेतील त्याग, समर्पण आणि कर्तव्यनिष्ठेला सलाम करत उपस्थितांनी वीर सैनिकांना मनपूर्वक आदरांजली अर्पण केली.
रामदासजी मदने, एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आर्मी सर्व्हिस कोरमध्ये सैनिक म्हणून आपण सेनेत दाखल झालात. ट्रेनिंगमध्ये प्लॅटून चॅम्पियन म्हणून आपण काम केलं. जम्मू काश्मीर येथे पोस्टिंग मिळाली आणि कर्तव्य आपण त्या ठिकाणी आपलं बजावलं.
अशाच अपडेटसाठी पाहत रहा A P H Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.